नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे एकादश आणि वाजलेले आहेत सकाळचे सहा. तर मी जाणार आहे आता विठ्ठल रुक्मिणीच्या आरतीला. गावामध्ये आमच्या इथं विठ्ठल रुक्मिणीची आरती होत असते, तर मी जाणार आहे आरतीला आता. आरती पण आली सोबत माझ्या, आरती पण उठली लवकर. बाहेर अंधार आहे अजून, उजळलं नाही तेवढं. हे पहा, झालं का? चला, यश अजून उठला नाही, झोपला यश.
कृष्ण कृष्ण हरे हरे. सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना संकटी पावारे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
मोठ्याने म्हणा जरा मोठ्याने.
पाय पाय दुकाने खाली पुढे जाऊन घे ना थोडं.
हरे राम हरे
आडवी आडवीच घ्यायचे, आडवीच घ्यायचे, आडवे फोटो जास्त असा निघते.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पूर्ण गावकरी मंडळी मंदिरात आता जमलेली आहे आणि आता आरतीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मी आता आरती करून घरी आलो. आमच्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. दररोज आरती होत असते सकाळी, पण आज एकादशीची गावामधून प्रभात फेरी निघाली होती, तर त्या प्रभात फेरीला मी पण गेलो होतो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.